ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत बंडूभाऊ घुगे, राहणार केहाळ, तालुका जिंतूर यांच्याकडे. यांच्याकडे येण्याचं कारण असं की भाऊंनी यावर्षी दहा एकर हळदीची लागवड केलेली आहे. तर भाऊकडून आपण सविस्तर त्यांचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि निर्मल सीड्सचं रायझामिका आणि बायोसंजीवनी भाऊंनी या प्लॉटसाठी दोन वेळेस वापरला आहे. कशा पद्धतीने वापरलं, किती वापरलं आणि त्याचे फायदे काय झाले हे जाणून घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर.
धनंजय शेषराव घुगे उर्फ बंडू घुगे, मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद सदुसष्ट शहात्तर अठ्ठेचाळीस, राहणार केहाळ, तालुका जिंतूर.
बरं भाऊ, हे जे तुम्ही दहा एकर हळद लावलेली आहे, ही हळद किती तारखेला लावली?
पंचवीस जूनला, माझे पंचवीस जूनला सुरुवात केली आणि तीस जूनला संपली लागवड. मशीनने केली मी टोकन मशीन.
बर बरं ह्या हळदीला तुम्ही निर्मल सीड्सचं जे रायझामिका आहे आणि बायोसंजीवनी हे कशा पद्धतीनं आणि किती वेळेस सोडलंय?
ते काय मी दोनशे लिटरला एक रायझोमिका दोनशे ग्रॅम आणि एक बायोसंजीवनीचा एक एक अर् एक एक अर्धा अर्धा किलोचा एक एक पॅक असं करून दोनशे लिटरमध्ये जवळपास दहा दहा पॅक ते आपले बायोसंजीवनीचे दोनशे ग्रॅमचे दहा आणि बा रायझोमिकाचे दहा असे दोन वेळेस सीड आपलं यांनी आपल्या चार्जिंगच्या फवारणी ड्रिचिंग केली.
हां हम्म हम्म बर
त्याला ड्रीप वगैरे काही टाकलेलं नाही अजून.
बरं भाऊ, हे सोडल्यापासून तुम्ही आतापर्यंत दोन वेळा सोडलं, हे सोडल्यापासून तुम्हाला हळदीमध्ये काय काय बदल जाणवले आणि त्याच्यापासून काय काय फायदे झाले? बरं
हळदीमध्ये म्हणजे पांढऱ्या मुळाची वाढ आणि हळदीला ग्रीनरी आणि रासायनिक खताचं प्रमाण खूप कमी आहे.
हम्म बरं, आता इतर मित्रांच्या नातेवाईकांच्या हळदी तुम्ही पाहताय, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये पावसाळा भयंकर आहे, अतिवृष्टी झाल्यासारखा पाऊस झाला आहे आणि इतका पाऊस होऊनही तुमच्या हळदीमध्ये कुठंच आज तागायत कुठं सड लागलेली दिसत नाही किंवा काहीच नाही. इतर शेतकऱ्यांनी निर्मलचं हे रायझामिका आणि बायोसंजीवनी वापरल्याच्या नंतर त्यांना काय फायदे होतील असं तुम्हाला वाटतं?
त्यांना फायदे म्हणजे आता सरळ समोरच दिसायला ना तुम्हाला प्लॉटमध्ये, कुठेही सड नाही, कुठेही पिवळेपणा नाही हळदीमध्ये आणि वाढ भरपूर आहे.
हां बरं, इतर तुमचे नातेवाईक मित्र जे आहेत यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता निर्मल रायझामिका आणि बायोसंजीवनी याच्याबद्दल?
वापरायलाच पाहिजे, कारण माझा अनुभव आहे ना. आजचा ना मी जवळपास दोन तीन वर्षापासून वापरतो ते. हळद तर मागच्या वर्षी माझ्याकडे एकच एकर होती, तरी आपण वापरलं होतं. यावर्षी दहा एकर केली, पुढच्या वर्षी मला वीस एकर करायची.
धन्यवाद भाऊ, तुम्ही दिलेल्या सविस्तर सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. मारवाडीला त्याची हळद बी आपल्या हळदीसारखीच आहे.